सध्या चर्चेत असलेले suresh dhas हे कधी धनंजय मुंडेंना लपून भेटल्याने चर्चेत आले तर कधी खोक्या भोसले सोबत असलेल्या कनेक्शनमुळे. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आवाज उठवला, त्याचं कौतुकही झालं, पण धनंजय मुंडेंना भेटल्यानंतर त्यांच्यावर नाराजी देखील ओढावली गेली होती. आता suresh dhas यांनी थेट आपल्या हत्येचा प्लॅन झाल्याचाच गौप्यस्फोट केला. राजस्थानमधून काही लोक इथे आणून माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता असा दावा suresh dhas यांनी केला. याने हरणाचं मांस खाल्ल्याचं सांगून बिश्नोई समाजात मला विलन करण्याचा प्लॅन होता आणि त्यातूनच लॉरेन्स बिश्नोईने माझी हत्या करावी असा कट रचण्यात आला होता. बाहेरच्या राज्यातून विमानाची तिकीटं काढून बिश्नोई समाजाची काही लोकं आणली असा दावाही suresh dhas यांनी केला. यावर ते असंही म्हणाले की याबाबत मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. धसांना चॅलेंज देत मी देखील मुख्यमंत्र्यांना भेटतो, दूध का दूध पाणी का पाणी करून टाकू असं उत्तर दिलंय. अंजली दमानिया यांनी देखील suresh dhas यांच्यावर निशाणा साधलाय. suresh dhas यांनी कोणता विषय कुठे जोडला, ते हिंदी चित्रपट जास्त बघतात. गेले दोन महिने suresh dhas हे संतोष देशमुख यांच्या प्रकरणासाठी लढले, त्यामुळे त्यांची इमेज चांगली तयार झाली होती. पण धनंजय मुंडेंना गुपचूप भेटल्याची माहिती समोर आली. यासह सतीश भोसले प्रकरण बाहेर आलं आणि त्यांच्या इमेजला तडा गेला असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर सुरेश धसांचा हा स्टंट असून त्यांनी हिंदी चित्रपट पाहणं कमी करावं. धसांनी केलेल्या गंभीर आरोपात कोणताही दम नसून सहानुभूती मिळवण्यासाठी केलेला वायफळ प्रयत्न असल्याचंही अंजली दमानिया यांनी सुरेश धसांवर बोलताना म्हटलंय. यावरच बोलताना नवनाथ वाघमारे आणि trupti desai काय म्हणाले तेही ऐका.
नाही असं मला तरी वाटत नाही, परंतु यामध्ये suresh dhas समाजातून संपलेले आहेत. ज्याप्रमाणे मनोज जरांगे समाजातून संपल्याच्या नंतर कुठेतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन वाकडं तिकडं पडायचं, माझ्या तब्येतीची काळजी, माझं काही खरं नाही म्हणायचं आणि सभेला गर्दी नाही दिसली की तिथं चक्कर येऊन पाडण्याचा सुरेश जरांगे जसा प्रयत्न करतात तसाच सुरेश धसांचा सुद्धा आता समाजातून संपल्यामुळं समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी अतिशय हा केविलवाना प्रयत्न आहे. कारण suresh dhas डब-, डबल ढोलकी वाजवणारा माणूस आहे. इकडे समाजाला वेगळं बोलायचं, तिकडे धनंजय मुंडेला आतून जाऊन सेटिंग करायची, म्हणजे याला या दोघांनाही समाजाशी काही घेणे देणे नाही. जरांगेचं तर धनंजय मुंडेच्या विरोधात बोलायचं आणि जरांगे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांना संध्याकाळी भेटतात, खोके घेतात, म्हणजे तुम्हाला त्यावेळी सगळं गोड वाटलं, परंतु समाजापुढे समाजाचे ढोलकं वाजायचं आणि अंधारातून तुम्ही खोके पेट्या घेण्याचं काम करता. आज सुरेश धसांना जर एवढी भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी त्यावेळी हरणाचं, काळविटाचं, मोराचं मांस खोक्यांच्या माध्यमातून हरणं मारले, काळवीट मारले, मोर मारले आणि त्याचं मांसांचं स्वतः सुद्धा सेवन केलं आणि तस्करी सुद्धा करण्याचं काम केल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामुळे सुरेश धसांची आज बी आम्ही म्हणतो त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. आणि सुरेश धसांना bishnoi गँगची जर भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी स्वतः म्हणावं की मी खाल्लं नाही आणि माझी नार्को टेस्ट करा, त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल आणि सुरेश धसांना bishnoi गँगची भीती बी वाटणार नाही. परंतु सुरेश धसांनी नक्कीच हरणाचं, काळविटाचं, मोराचं मांस खाल्लेलं असेल म्हणून सुरेश धसांना bishnoi गँगची भीती वाटायला लागली असं मला वाटतं.
suresh dhas हे खोक्या भोसलेचे आका आहेत.
suresh dhas यांना खोक्या भोसले हा डबे घेऊन जायचा. आता ते कसले डबे घेऊन जायचा हे सुरेश धस आणि खोक्याला माहिती. परंतु आज सुरेश धस यांनी जेव्हा एका पोर्टलला सांगितलं की त्यांच्या हत्येचा कट शिजव शिजवला जातोय किंवा कोणी अशा पद्धतीची माहिती दिली अडकवण्याची, हे सगळं माहिती आहे, तर सुरेश धसांनी तातडीनं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करावी, गुन्हा दाखल करावा. त्यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाहीये का? खोक्या भोसले आणि सुरेश धस यांचे जे आहेत ते संबंध जगजाहीर आहेत, त्यामुळे मग कुठंतरी सुरेश धस घाबरलेत का? आणि मग त्यांना चित्रपटांची आवड आहे, त्यामुळे चित्रपटांचे डायलॉग, चित्रपटांचे सीन क्रिएट करणं हे त्यांना फार छान जमतं. त्यामुळे अशा पद्धतीचे काहीतरी डायलॉग मारायचे, काहीतरी सीन जो आहे तो क्रिएट करायचा आणि बातमी द्यायची. म्हणजे स्वतः सुरेश धस यांना विलन करण्याचा कोणी प्रयत्न करत नाही, पण त्यांना बीडच्या राजकारणात जे आहे ते हिरो व्हायचंय, म्हणून अशा पद्धतीचा जो आहे तो या प्रकरणाचा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि खोक्या भोसलेला सुद्धा या प्रकरणात सुरेश धस वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना खरोखरच एवढी गंभीर गोष्ट माहीत असेल, त्यांना जी नावं माहिती असतील, अशी जर घटना समोर आली असेल तर ताबडतोब त्यांनी गुन्हा दाखल करावा.
तर अशा प्रकारे धसांनी केलेल्या आरोपांवर या मंडळींनी थेट उत्तर देत धसांनाच घेरण्याचा प्रयत्न केला. सुरेश धस या प्रकरणाविरोधात पोलिसात का गेले नाहीत असा सवालही उपस्थित केला गेला. खोक्या प्रकरणात बोलताना सुरेश धस हे मवाळ भूमिका घेत असल्याने त्यांच्यावर टीका होते. खोक्या प्रकरणात खरंच धसांविरोधात असा काही प्लॅन होता का, आता ते समोर येणं आवश्यक झालं आहे. एकूणच सुरेश धसांनी केलेला हा दावा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.